सन्माननीय विलासराव पाटील धोरडे जे आज खास भक्त परिवाराच्या वतीनं आणि आमच्या सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीनं बोलताय, वरती मी बोलेल. यानंतर विलासराव पाटील धोरडे ॲडव्होकेट.
करू सुरुवात. बंधूंनो, त्यापूर्वी दोन स्कीम 91 साली शांतिगिरी महाराजांच्या भक्त अनेक भक्तांनी संतापजनक प्रतिक्रिया वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया. मूळ मुद्दा असा आहे की माननीय अनंत सुरेश पाचोरकर साहेब विश्वस्त यांनी कोपरगाव न्याय पत्रकार बंधू भगिनी, आपणास आदरपूर्वक नमस्कार. बंधूंनो, आज ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश की काही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्या व वर्तमानपत्रात छापून दिशाभूल करणाऱ्या खोडसाळपणाच्या बातम्या छापून आल्या. त्या कशा तथ्यहीन आहेत, बिनबुडाच्या आहेत, हे आपणास व जनतेस, विशेषतः नाशिक लोकसभा मतदारसंघातील बाबाजींचे भक्त परिवार, महिला भगिनी यांना खरी परिस्थिती लक्षात आणून देण्याच्या दृष्टीने सदर पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. सदर पत्रकार परिषद जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रमुख प्रवक्ते विष्णू महाराज, रामानंदजी महाराज, कार्यकारी मंडळाचे सर्व सदस्य मनोज आढाव, अरुणजी पवार, स्वामी शांतिगिरी महाराज यांचे नाशिक कोर्टात काम पाहणारे ॲडव्होकेट PM Barve व इतर सर्व आमच्या भक्त परिवारातील प्रमुख मित्रांनो, नुकतीच माननीय अनंता सुरेश पाचोरकर साहेब यांची पत्रकारासमोरील व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या दैनिकात बातम्याही छापून आल्या. सदर पत्रकार परिषदेमध्ये विश्वस्त माननीय अनंता सुरेश पाचोरकर साहेब यांनी निवेदन केले की जय जनार्दन भक्त वारी परिवार व विश्वस्त मंडळ यांच्याकडून आम्ही एक मागणी करतो की येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्वामी शांतिगिरी महाराज हे लोकसभेची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत आहेत. ते करत असताना त्यांनी जे काही पॅम्पलेट छापले आहेत त्यावर राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांचे फोटो, नाव याचा उल्लेख करून ते वापरत आहे. सदर पत्रक वापर झाल्यानंतर ते पत्र कुठेतरी पडलेले असते, अशी Social मीडियावर एक 4 ते 5 दिवसापूर्वी व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आणि ती व्हायरल क्लिप आमच्यापर्यंत आली. सर्व भक्तजनांनी आमच्याशी संपर्क साधला की हे काय चालले. या दृष्टिकोनातून सद्गुरू जनार्दन स्वामीची प्रतिमा खाली पडून मलिन होते आणि त्यांच्या नावाचा गैरवापर राजकारणासाठी होतो, हा कुठेतरी थांबवा. यासाठी आम्ही सर्व विश्वस्त मंडळ व भक्तगणांचे वतीने विनंती करतो की लोकशाहीमध्ये कुणालाही निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे.
परंतु शांतिगिरी महाराज यांनी सन 2009 साली कोठेही संत जनार्दन स्वामी यांचा फोटो व नाव वापरलेले नाही व त्या निवडणुकीत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला. अजूनही बऱ्याच गोष्टी त्यांनी उपस्थित केल्या ज्या तथ्यहीन व बिनबुडाच्या आहेत. खरे तर 2009 मध्ये संत जनार्दन स्वामी व स्वामी शांतिगिरी महाराज यांचा फोटो निवडणूक प्रतिनिधी औरंगाबाद यांना दिलेल्या कागदपत्रावरून आपल्याला दाखवू का मी ते? अच्छा, सांगा, माझ्याकडे कागदपत्र आहे, सगळे कागदपत्र आज आणली मी. बरं बरं, यांना दिलेल्या कागदपत्रावरून व पत्रव्यवहारावरून दिसून येतो. एवढेच नव्हे तर प्रचार दौरा व चौक सभांचा कार्यक्रम या प्रचार पत्रकावर संत जनार्दन स्वामी यांचा फोटो छापलेला दिसून येतो. तसेच पत्रकावर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्री शांतिगिरीजी महाराज यांचे नाव अपक्ष म्हणून अनुक्रमांक 18 निशाणी पालखी डोली होती, त्यावर संत जनार्दन स्वामी व संत शांतिगिरी महाराज यांचा फोटो दिसून येतो. मला आपल्याला कागदपत्र दाखवू का नको? मी आणलेले आहेत एवढ्या करता.
विश्वस्त जनार्दन स्वामी आश्रम तप. हे बघा, ही त्यांच्या पोराची पोस्ट आहे, ही त्यांच्या
त्याची बातमी होईल. माझा मोबाईल कुठे आहे?
त्यांना देऊन टाका ना, त्यांना देऊन टाका.
साहेबांचं,
काय करायचं तिथंच ठेवलं दोन्ही मोबाईल.
मोबाईल आहे माझा आहे का?
हा साहेबां
माझा आहे.
दोन्ही मोबाईल.
वापरले त्याचंही लिगली सगळं दाखवलं तुम्हाला.
आणलं ना, आता दाखवलं ना आपण त्यांना ते सगळं. लाईव्ह आहे ना?
गेलं ते झालं, मुंबईला पोहोचलं पण.
कुठं GTV ना? नाही, मी आता आली.
हो, झीला दिसेल, पुढारीला दिसेल, लोकशाहीला दिसेल.
जी पुढारी आणि मराठा Maharashtra TV 9 आहे का?
TV9 आहे, झी आहे, पुढारी आहे, लोकशाही आहे, सगळेच आहे.
किती दिसेल सर? किती वाजता झालं?
ओके, टायमिंग आता हे सगळं रेकॉर्ड झालं होतं, ते पाठवलं का आम्ही लागेल ते अर्धा तास. हो हो.
अनेक भक्तांनी संतापजनक प्रतिक्रिया वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया. मूळ मुद्दा असा आहे की माननीय अनंत सुरेश पाचोरकर साहेब विश्वस्त यांनी कोपरगाव न्याय